आज आपण टोमॅटो ऑमलेट करणार आहोत. अतिशय कमी वेळात म्हणजे आठ ते दहा मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आहे. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री कधीही टोमॅटो ऑमलेट खाऊ शकता. टोमॅटो ऑमलेटची प्युरी करण्याकरता आपण दोन छोटे टोमॅटो त्याच्या फोडी करून घेतले आहेत, दोन हिरव्या मिरच्या आहेत, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आहेत, आलं आहे आणि दोन छोटे चमचे दही घेतलेलं आहे मी. हे दही आणि लसूण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घाला. टोमॅटो ऑमलेटचं बॅटर तयार करण्याकरता आपण या दोन वाट्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ही अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जिरं पावडर आहे, धने पावडर, तिखट, हळद, हिंग, थोडासा ओवा, एक चमचा ओवा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी चिमूटभर साखर घेतलेली आहे. ही साखर पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घाला, नाही घातलीत तरी चालेल. आपलं बॅटर जेव्हा तयार होईल तेव्हा त्या पिठामध्ये आपण हा बारीक चिरलेला टोमॅटो, हा बारीक चिरलेला कांदा आणि वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत. टोमॅटोची प्युरी करून घेऊया. या टोमॅटोच्या फोडी टाकूया आपण. हिरवी मिरची, आलं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि हे दही. आता आपण ही प्युरी या भांड्यात काढून घेऊया. त्याच्यात दही पण आहे, थोडंसं आहे, एक थोडीशी आंबूसर चव पण छान लागते, पण ते ऑप्शनल आहे दही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही घाला, कारण टोमॅटोही आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून घेते आणि हे सगळं असं काढून घेते मी. आता आपण ह्या प्युरीमध्ये सगळी पिठं घालून घेऊया आणि कोरडे मसाले, हळद, तिखट, जिरा पावडर, धने पावडर घालून घेऊया. तांदळाचं पीठ घालते, हळद घालून घेऊया, लाल तिखट घालूया. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घाला, कारण मी हिरवी मिरची पण घातली आहे त्याच्यात. जिरं पावडर आहे, धने पावडर, हिंग, छोटा एक चमचा. हिंग पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा तर तुम्ही घाला. आता हा ओवा आहे एक चमचाभर, तो मी पहिले हातावर असा बारीक करून घेते आणि मग घालते असा चोळून चुरडून असा, म्हणजे त्याची चव जास्ती छान लागते. चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर. साखर पण तुम्हाला हवी असेल तर घाला. या बॅटरमध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि हलवून घेऊया. एकदम पातळ पण नाही बनवायचं हे बॅटर आणि एकदम घट्ट पण नाही. आपण डोशाला वगैरे कसं करतो ना तसं करायचं. अजून थोडं पाणी लागेल. आता हे चांगलं फेटून घेऊया आपण. त्या गुठळ्या आहेत ना त्या सगळ्या अशा मोडल्या पाहिजेत, एकही गुठळी नको. हे बघा, हे असं बॅटर छान झालेलं आहे. आता आपण त्यात हा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. नंतर थोडासा कांदा घालून घेऊया बारीक चिरलेला, आणि कोथिंबीर. कोथिंबीर छान भरपूर घालायची, छान चव येते. आता हे बॅटर आपण थोडा वेळ मुरत ठेवूया, एक रेस्टिंग पिरियड देऊया त्याला. मग आपलं ऑमलेट करायला घेऊया एक पंधरा वीस मिनिटांनी. हे मी झाकून ठेवते आता. टोमॅटो ऑमलेटचं पीठ आपण जे मुरायला ठेवलं होतं दहा पंधरा मिनिटं, ते आता छान मुरलंय. असं सगळं छान एकत्र मिळवून आलेलं आहे. आता आपण टोमॅटो ऑमलेट तव्यावर घालून घेऊया. हा तवा चांगला तापलाय, मंद गॅसवर अशी फ्लेम ठेवली आहे. आता आपण घालून घेऊया.
थोडेसे जाडसरच घालायचे हे टोमॅटो ऑमलेट. बाजूने आपण थोडंसं तेल घालून घेऊया. आता आपण पाठीमागची बाजू पण चांगली अशी भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकूया. आता हे टोमॅटो ऑमलेट मी काढून घेतलीये. आता दुसरं टाकूया आपण. आपण छोटी छोटीच अशी टोमॅटो ऑमलेट घातली आहे. तर दुसऱ्या बाजूने पण चांगलं भाजून घेऊया आपण. असं ना थोडं कालथ्याने दाबून घ्यायचं, म्हणजे ती पाठीमागची साईड पण चांगली अशी भाजली जाते. आपली टोमॅटो ऑमलेट तयार आहे. तुम्ही सॉस बरोबर, दह्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही कोथिंबीर किंवा पुदिन्याची चटणी केली तर त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि अगदीच काही नसेल तर तुम्ही नुसती सुद्धा खाऊ शकता. टोमॅटो ऑमलेटचा रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.